नमस्कार, आज आपण एकदम झटपट चटपटीत असे मेथीचे पराठे कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी एकदम साधी आणि सोपी आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी एक जुडी मेथी व्यवस्थित नीट करून घेतलेली आहे. आता आपण ही स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात व बारीक चिरून घेणार आहोत. इथे मी एक जुडी मेथी स्वच्छ पाण्याने धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. इथे मी आठ ते दहा हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरं आणि आठ ते दहा पाकळ्या लसूण घेतलेला आहे. आता आपण हे बारीक करून घेणार आहोत. इथे मी मिरची आणि लसूणचा आपण जो ठेचा वाटून घेतलेला आहे तो ॲड करत आहे. इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद घेऊयात. अर्धा चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे. ओवा हाताने चुरून आपण यामध्ये घालणार आहोत. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात. आता इथे मी गव्हाचं पीठ घालत आहे. साधारण दोन कप गव्हाचं पीठ आपण इथे घेणार आहोत व लागेल असं थोडं थोडं पाणी घालून आपण याचा मऊसूत असा गोळा मळून घेणार आहोत. आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व थोडं थोडं पीठ आणि पाणी घालत आपण हे याचा मऊसूत असा गोळा मळून घ्यायचा आहे. लागेल असं थोडं थोडं पाणी आणि पीठ घालून आपण याचा मऊसूत असा कणकीप्रमाणे गोळा मळून घेणार आहोत. आपला मेथीच्या पराठ्याचा गोळा व्यवस्थित मळून झालेला आहे. आता आपण झाकण ठेवून हा दहा मिनिटं बाजूला ठेवून देऊयात व दहा मिनिटांनंतर आपण याचे पराठे तयार करायला घेणार आहोत. इथे मी बॉल साईज गोळा घेतलेला आहे. याच्या दोन्ही बाजूला आपण पीठ लावून घेणार आहोत व हलक्या हाताने आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा थोडासा लाटून झाला की आपण याला आतल्या बाजूने थोडंसं तेल लावणार आहोत. तुम्ही इथे तुपाचा सुद्धा वापर करू शकता, तसेच बटर सुद्धा लावू शकता. अशा प्रकारे फोल्ड करून पुन्हा एकदा दोन्ही बाजूने पीठ लावून आपण गोलाकार लाटून घेणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही शेप देऊ शकता, ट्रायंगल, रेक्टँगल कोणताही, किंवा लहान मुलांसाठी बनवत असाल तर त्यांच्या आवडीचा कोणताही शेप तुम्ही याला देऊ शकता. आता इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. चार ते पाच मिनिटं दोन्ही बाजूने तेल किंवा तूप लावून हा हलका सोनेरी होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
रेसिपी एकदम झटपट आणि चवीला अतिशय अप्रतिम अशी आहे. लहान मुलांच्या टिफिनपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच तुम्ही ही रेसिपी बनवू शकता व अशाच प्रकारच्या भरपूर पराठ्याच्या रेसिपीज आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही पराठा रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन आणि चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.